नमस्कार मित्रांनो, मी Vighnesh Pawar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे the Vighnesh Pawar vlogs.
Hello.
तर आज आहे 5 नोव्हेंबर आणि काल होता माऊचा 2nd birthday, जो की आम्ही घरीच सेलिब्रेट केला यावेळी तिच्या छोट्या छोट्या फ्रेंडसोबत. आणि हा व्लॉगच त्यासाठी आहे, ज्याचं सेलिब्रेशन किंवा त्याचं प्रिपरेशन, आम्ही जे फुग्यांचं डेकोरेशन बनवलं होतं,
आणि ते करताना आमची कशी फजिती झाली,
फुल स्ट्रगलवाला फेज होता तो. सो त्यासाठीच हा व्लॉग आहे.
सो हा जो व्लॉग आहे बेसिकली तो पूर्ण माऊच्या बड्डेच्या डेकोरेशनचा आहे मेजरली, कारण आम्ही यावेळेस घरीच सगळं डेकोरेशन केलं होतं. सो आम्ही आणि ते पण आम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं. तर ते कसं केलं आहे, काय केलं आहे, ते सगळं तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि ऑब्व्हियसली ते करताना आमची जी फजिती झाली म्हणाल किंवा जी मजा आली ते सगळं आम्ही शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय आम्ही काय काय तयारी केली आणि कुठून आम्ही गोष्टी काय घेतल्या, कारण खरंच ॲक्च्युली वहिनी, दादा यांनी, परत मम्मी गेल्या होत्या काही काही गोष्टी घ्यायला, तर गोष्टी छान घेतल्या, म्हणजे रिटर्न गिफ्ट्स असतील किंवा स्टिकर्स म्हणा, बॉक्सेस म्हणा. सो ती इन्फॉर्मेशन आम्ही देऊ आणि तुम्हाला जर युजफुल झाली तर तुम्ही ती वापरू शकता. एकदा लावा बघू.
ह्यांचं काय चाललंय ह्यांचं यांना माहीत. सो इकडे आता मलाच एंट्री मारावी लागणार आहे.
हो हो, मारली एंट्री.
काय काय
हे हे सुटली. ह्याला नीट दोन्ही फोल्ड मार.
आता आम्ही इकडे व्हिडिओ लावलाय टीव्हीला. सो हे बघून सेम टू सेम करणार आहे आम्ही आता.
नाही होत.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, पहिल्यांदा गाठ मारली, एका
हे बघ, हे
कुठे गाठ मारले?
फुग्याला पहिल्यांदा गाठ मारली.
नाही, कुठे काय मारली?
नाही मारले.
दोन फुगे एकत्र
हे बघ, गाठ मारली ती बघ, बघ. आलं लक्षात? आता दुसरा फुगा घेतला आणि मग त्याला डबल गाठ मारली.
हे बघ किरण, हे असं व्हायला पाहिजे असं, तेव्हा ती वेणी होणार तुमची.
जसं की मी पहिल्यांदा मारली. आता परत आता हे फुगवते.
नाही, चौकोन हे बघा, दुसरा घालायचा.
फ्लॅटच आहे.
हा झालाय ना?
हा पण झाला, एक पण झालाय.
पॉज करू.
हा हा मोठा वाटतोय का रे असं दुरून बघताना, है ना?
हा, त्यातला एक एक मोठा आहे. हा घे, हे घे,
बरोबर आहे.
पण हे चुकी झालं रे, का बरोबर आहे?
हे घे, हे हे गुंतवा ना, ते करा ना सरळ.
परत करू शकतो ना.
हा ते काय, हे गुंतवा एकमेकात, अधिक करा.
ही बोलली, हिला कळलंय आता. बघू कसं बांधते ते.
हे कसं करायचं
आणि ते एक उलट, एक असा, एक असं फिरवा, कुठे टाका. हा, आणि ते याला वाकडं टाका.
गुलाबी थोडा इकडे तो पर्पल,
हा,
कशाला?
पर्पल आहे ना, तो थोडा
याला घ्या आणि याला टाका.
त्याला कुठं
इकडच्या बाजूला घे असा.
मी लावते, तुम्ही बरोबर दिसतोय.
कुठे पण वाकडं तिकडे फिरवा परत.
आसूड गाठ ठेवलीस का?
आहे निघेल
कापून
हे बघा, हे
म्हणजे आता निघेल तेव्हा
टाकायचे त्याला काय,
3 फुगे एकदम मोठे मोठे केलेत त्यांनी
कापू ना आपण.
कापून टाकू.
दादाने, आणि हा एवढूसा केलाय. काय मेजरमेंटच नाही घेत आहे.
काय तो फुगा बघा मागचा.
<laughs>
मगाशी पण असंच बघितला, पकडायला फुगा देतोय आणि ते पुढे पकडताय. हे बघा काय,
अरे
असं फुगा देतो ना माणूस, हे बघ तुम्ही. असा फुगा देतोय, ते इकडे पकडताय.
कुठे गेला इथला फुगा तो?
इथे उडाला ना, घेतलं वाटतं त्याने.
ते बघ मागे कधी
ते काय ठीक आहे
ऐक ना, इथून क्रॉस मधून बघ, ही जी हा जो कलर तो बरोबर येतोय का?
घाटी करून घेऊ का?
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
मी चेंज करून येऊ का पटकन? म्हणजे खाली बसता येईल मला पटकन.
आम्हाला हे सगळं माऊ यायच्या आत कंप्लीट करायचं आहे. That is in 1 आवरमध्ये. सो ते इम्पॉसिबल आहे.
होतं. कमी करा, कमी करा, कमी करा.
ते टाकायचं ऐकलं का?
बघा नीट आधी, कमी करा जरा.
ऐक ना, साईडून बघतोयस ना, बरोबर आलंय ना?
बरोबर आहे.
मस्त.
आतापर्यंत आमचे 4 पेअर लावून झालेत.
किती करायचे? 36.
36 बाकी आहेत अजून. नाही, 32 बाकी आहेत ना, 36 करायचे आहेत.
ये दे, पोहे पोहे दे माझ्याकडे. एक कलर मला
आता या साईडून येऊन बघ एकदा जरा, बरोबर येतोय का?
साईज साईज
कुठल्या बाजूने?
या कॉर्नर वरून ये, या साईडून.
साईज साईज बघा.
हा बघ जरा, ही जी बाजू आहे ना, ही बरोबर दिसते का बघ, मी असं सांगते तुला.
नाही, एकच नाही.
नाही नाही नाही.
ते दे बाबा, दे बाबा दे.
असा हा फुगा आहे ना, तो अशी लाईन झाली पाहिजे, अशी.
जरा बघायला पाहिजे ना.
आपण काम दिले, आम्ही करतो.
हा,
आता बांधून
नक्की ना बरोबर वाटतंय का बघ, तरच लावते.
एवढं बस ना.
हो बरोबर आहे.
छोटे आहेत ते.
परफेक्ट आहे.
येस,
छोटा आहे तो.
मी सांगतोय तसं करतायत हे सगळे आता.
इथून बाजूने दोरा दिसतोय का बघ ना. नाही ना
बघ ये
हा दिसतोय ना, हा काय एवढा मोठा गॅप आहे.
दोरा ना, ते ऍडजस्ट केल्यावर दिसणार ना फुगे असे. हा, असे लावल्यावर
नाही, इकडून पण दिसतोय गॅप आहे मधून.
नंतर बघू.
तिकडे आपण छोटे छोटे फुगे टाकूया.
तुझं टाकणार.
खालून पण बघूया का एकदा?
खालून कसं वाटतंय?
खालून पण चांगलं वाटतंय.
लेवलला आहे ना?
नाही, इथे मध्ये गॅप आहे खूप. तुम्हाला ऑर्डर देणार नाही कोण.
Shut up.
मी एक घे ठेव दे.
कर एकदा व्हिडिओ चालू कर एकदा.
कुठला? टीव्हीवर?
तो पॉज झालाय, तो फक्त चालू कर.
मी सांगतो तसं करत नाही तुम्ही.
बरोबर आहे.
लहान आहे.
हा आहे का हिचा गॅप दिसतोय इकडे, बघ दिसतोय.
दिसतोय दिसतोय यार, दिसतोय ना.
हा
दिसतो दिसतो तेवढा.
हा ठीक आहे ना, तेवढाच दिसतोय ना?
हो, हे तिघं बसलेत, तिघे वेगवेगळ्या साईडचे फुगे फुगवत आहेत.
ते बरोबर आहे ना?
चल तू आता इथे कॅमेरा आणि इकडे ये.
आणि तिघं एकमेकांना विचारतात हे बरोबर आहे का, बरोबर आहे का?
<laughs>
शेड बघ साईड.
अगं इकडे कसं वाटतंय माहिती आहे का? हे इथे मोठं वाटतंय आणि हे छोटं वाटतंय.
का बरं?
नाही नाही, बरोबर वाटतंय.
पायाने ते दोन सरकव ना.
तुला कॅमेऱ्यातून बघू नको, प्रत्यक्षात बघ.
म्हणून ते माझ्या तेवढं सगळे एवढं फटाफट फुगून काय झालं बघताय ना ते. हा मोठा आहे खूप.
हा, हे छोटे आहेत थोडेसे, एक दोन.
बलून दिसतायत.
हा.
तो सॅम्पल जरा.
हो.
ए सेम फुगा.
सांगतोय सेम फुगवा तर.
ते दिसतंय.
मग तेच ते कमी जास्त
आता हे बघ, हे मोठे फुगवलेत तुम्ही.
मग
नाही, हे बरोबर आहेत ना,
मोठे आहेत ते.
हे बघ, एक साईज आहे,
फरक जाणवतोय.
हा म्हणतोय साईडून
ही साईज आहे.
हा.
जाणवतोय फरक.
साईड आहे ना, आपण फोटो काढणार.
हा, आहे तसंच ठेवायचं, यू मध्ये ठेवायचं आहे.
उभं ठेवणार, उभं तर साईडने जायचं.
थांब एक मिनिट थांब, हे असे गोल झाले बघ आता. थांब एक मिनिट.
मग एक काम कर ना, नाही नको नको करूस ते.
ती मधली गाठ मी बांधा.
हा, बांधलीच आहे मधली गाठ. ते पुन्हा फिरवायचे, जर तुटत असेल तर फिरव ना त्याला.
ठीक आहे.
ते वर खाली होणार.
ते आम्ही अशी पूर्ण ऍड बघतो, स्किप नाही करत आम्ही.
À la fois les atouts d'un portefeuille diversifié, et la simplicité des actions.
आता असं ठेवलं आणि हे इकडून एकदम
2-3 बलून्सच्या पुढे मागे फिरव.
C'est hyper important. En plus, les frais de gestion sont faibles.
बरोबर.
हा, फक्त आता एवढाच लक्षात ठेव की त्याचा
गॅप दिसतोय का मध्ये आता? नाही ना, हा एवढा दिसतोय.
C'est pour qui? Vous envisagez l'achat d'une maison plus spacieuse, vous anticipez.
ठीक आहे,
ते बलून्स तसे फिरवले ना तर मला वाटतं तो गॅप नाही दिसणार.
हे थोडं थोडं हे असं ना,
C'est le principe du ruisseau.
हा, असे काहीतरी सगळं.
आपण असं मोडून ठेवायचं का?
तू हे काय करतोयस?
किती मस्त दिसतंय ना, हे बघ, असं गोल गोल फिरवलं तरी किती मस्त दिसतंय.
काय ते
Un bon vous n'avez plus qu'à vous laisser.
गोल गोल फिरणार कसं मध्ये गॅप राहील पुन्हा.
अभी जरा प्लॅन में चेंज आहे. आम्ही हे सगळं काढणार आहे आता, परत दोरी बिरे काय नाही वापरणार आहे आम्ही आता.
खाल्लंय का नाही? हा, असं
आणि आम्ही आता डायरेक्ट चिटकवणार आहे
अच्छा, अच्छा, बरं बरं.
हे असं चिकटवणार आहे एकावर एक फुगे आता.
तेच म्हटलं मी यायला तिची तयारी
क्रॉस.
सो हेच मगासपासून यांना सांगत होतो मी, पण ते काय ऐकतच नव्हते माझं.
करायची होती ना, पाठवू का घ्यायला कोणाला?
हे कसं आता
हो का, तुम्ही येणारच?
नाही तसं हो,
असं ना, बरोबर ना?
सो हे असं इकडे, नंतर असं इकडे आणि मग असं इकडे, असं
तसा एंड बनेल ना मग त्याचा पण.
बरं बरं, चालेल मग.
आम्ही लावणार आहे.
थांब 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 थांब, बघू.
पण असंच लागेल ना?
निघतंय का?
बघ ना, असं ठरव तू. बघूया लागते ते.
कापा नाही तर
हा, हे चांगलं वाटतंय ना असं.
कसं लावणार?
मग हेच सांगतो मगासपासून मी.
पण त्याला टेप लावतो.
अरे खाली काय ठेवायचं मग? खाली टेप लावली का?
हो.
हो,
कसं? कुठला कोण कुठे गेलाय? हा ग्रे का?
मध्ये ग्रे आलाय ना आता, सिल्वर.
ग्रे असं
हा, हे काय एंड जातोय ना रे, बरोबर.
कशी कसं सांग, कसं करणार आहे सांग मला.
हे बघ ना, असं जातोय ना, मागे जाईल परत आणि
आणि परत आता असं घेणार का?
अरे ऐक ना किरण, आधी चिटकवू नको, पहिले
वर येईल ना.
हे ते राहणार थोडी आहे ते, चिटकवलं नाही तर असं.
चिटकवू नको. अरे तसं नाही, आधी एकावर एक ठेवून बघूया आणि मग चिटकव असं म्हणते मी.
पण ते स्टॅक
मग एकावर एक ठेवणार राहणार नाही ते.
राहणार नाही पण ते ना.
काय आहे किरण, हे खूप नाजूक वाटतं बरं का, कारण दिसेल छान पती.
सगळे वेगवेगळं बोलतायत. <laughs>
म्हणजे मावशी बलून आहे, त्यामुळे काय सांगता येत नाही
ते नाजूक म्हणजे ते
हा
ह्याचं.
काय पडलं तरी काय कोणाला थोडी लागणार आहे ते काय.
अरे लागणार नाही परत मेहनत.
लागायचं नाही.
ते माऊ ठेवणार नाही, माऊ याला झोपणार त्याच्यावर बघ.
नाही नाही.
<laughs> काय पण काय नाही ते तिला असे
मग काय, मी ओळखतो तिला.
सकाळी सकाळी तिथून येईल म्हणून अशी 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 करत येते.
सिंगल बलून द्यायचे.
<laughs> प्रत्येकाने वेगवेगळे कलर फुगवा, म्हणजे कळेल कोण
हा
आलाय बरोबर.
बरोबर आहे कोण चुकीचं आहे ते.
थोडस थोडस वर हा इकडे, हा इकडे
कसं इथं
हा बरोबर आहे ना विशू?
या जागेवर घे.
पप्पांच्या हातातलं हा
नाही, हा मोठा वाटतो.
बरोबर तर आहेत.
मिनिटं थांबा, हे
एस
वरचं
इझी वाटतंय.
चुकला.
काहीतरी चुकलंय.
थांब थांब, डायरेक्ट करू नको, फुटेल सगळ्याचं.
नाही पण सगळं दिसणार नाही तुम्हाला येतो बरोबर.
कुठे आहे तुमचा?
एस नाही म्हणजे असं ते ग्रे
अरे हे बघ, हा ग्रे इकडून मागून वर येणार बाबा.
मग हा चुकला ना, हा बॉल चुकला.
कुठला
हा हा कसं काय?
नाही, बरोबर आहे.
तू हा एस बघ ना, हा
अरे एस गेलाय ना तो.
हा एस बघ, नंतर दुसरा पण एसच होणार तो ऑटोमॅटिक नंतर.
कुठे आणि तो मागून जाऊन हा वर येतोय
हा
ऐकलं का? ए वरचा आहे ना, वरचा चुकी ठेवलाय तू. नाही नाही नाही,
बरोबर आहे आता हे. हो हो तर
हो हो, आता बरोबर आहे, आता बरोबर आहे,
बघा.
बरोबर आहे ना. हो
तुला फक्त ते सफेद वरचा इकडं बरोबर आहे
हो बरोबर आहे, बरोबर आहे,
मग
का?
बरोबर आहे, बरोबर आहे. चांगला वाटतोय याच्यात.
बरोबर आहे.
आता बरोबर आहे.
40 रुपये बिल झाले.
काय करणार आहे?
काय
हा आमचा एक पिलर आता तयार झालाय.
पण आता राऊंड साठी ते लावणार कसं आपण?
तर मलाच काहीतरी करावं लागेल.
हे सगळे तुझ्यामुळे झाले,
ये
मग काय.
हे सगळं विशूमुळे शक्य झालंय. उद्या बर्थडे झाल्यानंतर त्याचा सत्कार करण्यात येईल. मागे बॅकग्राऊंड म्युझिक लावून आले तुफान कितीचं.
हे दोन टाकू ना. अरे ते ते वेगळं आहे.
काय करता येतो. ती अशी पट्टी आहे आणि त्याच्यामध्ये होल आहे, त्या होलमध्ये आपण असे फुगे
आता आम्ही पंखा लावलेला आहे आणि याचा आम्ही टेस्ट करणार आहे आधी की पंख्यात राहत आहे का नाही.
फक्त लावायचे.
असं आहे.
राहतंय, राहतंय, पंख्यात हलतंय ते, पण राहतंय.
लावायला
हा पंखा नाही लावायचा, आपण तो पंखा लावतो ना.
हा एक मिनिट आता
पंखा बघ वर.
ए पंखा बंद कर पंखा.
माझी कुठे एवढी हाईट आहे. आता असा जाईल का
कसे
राऊंड करायला? थोडं या साईडला घ्यावं लागेल का?
हे राऊंड खाली हे नाही होणार का?
नाही नाही, काय करा माहिती का तुम्हाला?
छोटा नाही का होणार तुम्ही थोडं?
अरे मग अजून ह्याच्या वर येणार क्रॉस. हे बघा, हे असं ठीक आहे. एक आणि अजून एक चौकोन विघ्नेश.
ऍक्च्युली तुम्ही ते रशी बांधून गेला असता ना, ऐकलं का?
ते दे चौकोन एक.
मग तिकडे चौकोन
रशीने गेला असता ना डायरेक्ट झाला असता.
ते टेस्टिंगवाले चौकोन आहेत.
आता ते वेगळं दिसणार.
का
ते चौकोन आहे का हा?
टेस्टिंग चौकोन ते सगळे लावले तुम्ही चौकोन ते.
तुझे फुगा घे, तुझे फुगा घे ना.
एक पण नाही
हे दे, हे करून देतो.
तुम्ही एवढा वेळ काय केलं बसून मग?
हे फुगे संपली की?
नाही नुसतंच बघ.
हे फुगे संपली तुमची असले?
झालं, बरोबर आहे ना? नाही पडत ना विशू?
नाही,
अरे फुगे एवढे तुम्ही एवढे लावले.
फुगून बघा.
कुछ तो गडबड हुईली आहे. फुगे कमी पडतायत आता. स्वामी माऊच्या बड्डेसाठी गुलाबजाम केलेत, ते तुम्हाला दाखवतो.
ते मला काय असं पंखा
मोठा आहे का? हे मोठा आहे.
हा हे टाकू.
ना ह्याच्यात करायचे ते.
आहे ना
हा.
सो असा हा बॉक्स आम्ही आता विकत आणला आहे 8 रुपयाला आणि हे Katha's 2nd birthday आम्ही प्रिंट केलं आहे विरारमध्येच. सो ह्याच्यामध्ये आम्ही आता काय काय टाकणार आहे? ह्याच्यामध्ये आम्ही हो
सांगू नको, सगळे बघणार आहेत ते, नीट सांग. खूप चांगलं चांगलं केलं मागणे.
<laughs> ह्याच्यामध्ये आम्ही वेफर टाकणार आहे. अजून काय का? वेफर टाकणार आहे, पॅटीस टाकणार आहे, चॉकलेट टाकणार आहे.
करून काढायची असू दे, काय घे स्वस्तिक.
हे अजून काय टाकणार आहे?
चॉकलेट केक, पॅटीस, असं ज्यूस
हां,
आणि चॉकलेट्स. ते वेफर नाही टाकणार, वेफर प्लेटमध्ये देणार आहोत.
वेफर. वेफर नाही टाकणार याच्यामध्ये?
डेकोरेशन अजून चालू आहे.
कुठे ते काढायचं काढायला
एवढं झालेलं आहे. पिलर वगैरे बनलेत बलून्सच्या.
काढावं लागेल ते ना.
आणि इकडे मी आणि माऊ.
राहू दे, का कसं आहे ना का नको?
माऊ हाय कर.
छान छान.
आणि इकडे विघ्नेश इटी बनवतोय.
काढते नीट सगळी. त्याचं ते अडकलं असेल बघ ते
हे सेट होऊ दे,
अजून फुगलं पाहिजे.
हे सगळं आधी सेट होऊ दे. हे
आता आम्ही या झुरमुळ्या लावतोय
त्याला हे लाव ना.
थांबा, दुसरा आहे ना.
नाही नाही नाही,
आणि माऊ is back. Mau, Shivaji Maharaj की.
छत्रपती संभाजी महाराज की.
अगे इकडे.
पप्पा पप्पा म्हणून.
टाळी दे, टाळी दे.
जा टाळी दे. कोणी केलं विचारलं ना तर सोना मोनाचे पप्पा.
खाली नाही ना.
माऊ, मी पण केलंय.
अरे देवा,
कोणी केलं विचारायचं? काकाने केलंय. माव्या.
काय सांगायचं
काकाने केलंय म्हणायचं.
<laughs>
कोणी केलंय नाही सांगितलं, पप्पा सांगायचं, तुम्ही सांगा.
काकाने केलंय.
छान.
ओके.
ते म्हणते
काका, माऊ कुठे गेली?
वेळेत ये. ते शर्ट घालून बघितलं.
माऊ, 12 वाजले.
काय आणले माऊ? हे बघ, हे बघ, हे बघ.
माऊ, हे बघ काय,
ए माऊस जा.
जा लवकर आण.
हे बघ काय, काय आहे? काय केकू.
आणा आणा लवकर. बाबांना सांग, बाबा केक द्या.
You happy birthday to you, happy birthday dear Mau, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday bless you dear Mau, happy birthday to you. ये. <laughs> माऊ,
कोण आहे? आती.
माझी सोनी, हॅपी बर्थडे.
घे केकू, केकू आहे शोना.
अगं केकू खा. Happy birthday
Very good. चला आता
परत परत हॅपी birthday
Tondu,
खूप भरवायच्या सगळ्यांना शोना.
करायचा.
हा, परत परत हॅपी बर्थडे करायचा.
परत परत happy birthday.
happy birthday, happy birthday.
A आता आत्तूसाठी, आत्तूसाठी.
आ तू परत चला, परत परत कर, परत परत आता परत कापायच्या.
आतूचा बर्थडे, आतूचा. परत कापायचा, परत कापायचा.
कार्तिकी झोपली असेल ना?
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mau, happy birthday to you. ये.
अरे बापरे. शोना सगळ्यांना केकू दे आता, सगळ्यांना दे.
उद्या केकच खा दिवसभर, काय खाऊ नको बाकीचं.
तिने आता माझा पण आंघोळीचा हात आहे. हाय घे, आता नाही खाणार.
हे घे, हे आजी केक, केक, केक घ्या, घे.
हे घे, आकर आकर.
हा, व्हेरी गुड.
व्हेरी गुड, शाबास.
अरे वा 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 वा.
हे घे.
शाबाश.
अरे फोटो काढते का नाही कोण? काढते ना
व्हिडिओ काढतोय विशू.
व्हिडिओ काढतोय मी.
फोटो नाही काढत.
फोटो पण काढायचे ना.
तुला देऊ? हे घे, हे घे, घे
हे घे.
अगं केकू
केकू आहे तोंडात फक्त.
हे बघ.
अरे के तोंडात आहे ना.
ते तोंडात आहे.
हाय हाय, बरं.
आता ही स्माइली काढायची आहे इकडे.
काय फिरते फोटो काढायचे,
माऊ
जा ना ग, बोलू नको, ते करणार नाही.
पडली. तो काल जे आपण केलेलं डेकोरेशन, तो डेकोरेशनचा जो कळस आहे तो पडलाय आता. हे जे होतं चिटकवलेलं ते पडलंय खाली आता. सो यांना सांगितलं तसं ते करतच नव्हते म्हणून पडलं ते. बरोबर का नाही?
बरोबर.
बरोबर आहे ना? मग मी बघा बड्डे गर्ल सोनी, तू काय बघते?
सांगितलं ऐकत नाहीत ना.
काय बघायला मजा येते याच्यामध्ये काय माहितीला. तर केळू खा, हे घे. माऊची बड्डेची आंघोळ चालू झाली आहे. तर आज स्पेशल आंघोळ आहे माऊची. तर फुलं टाकलेत आम्ही गुलाबाची पाण्यात. माऊ हे काय आहे? हे काय आहे? काय आहे?
फुल आहे ना माऊ, फुल आहे ना ग.
सांगतच नाही मला काय.
नको, तू जा ना टबमध्ये, टबमध्ये जा. अगं बाई, मी
डोमर पाणी आहे.
<laughs>
टाकू, मी टाकू. हे बघ.
आणि टिचूक.
फुटा फुगा फुटा ना, कशा फुटा, कशा फुटा.
अजून किती 2 फुलं राहिलेत का? पहिले त्याने हे
आज माऊला दुधाचा अभिषेक आहे. हा माऊ, राज्याभिषेक होतोय तुझा.
जिला काही माहीतच नाहीये.
हा, उद्यापासून मार खाणार आहे माऊ आता. हा माऊ, <laughs> 2 वर्षाची झाली ते आता.
खा खा बाबू तुला.
आता आम्ही हे नगेट्स तळतोय आणि हे नगेट्स आम्ही त्या बॉक्समध्ये टाकणार आहे.
अरे अच्छा कधी खायचे बाबू.
आणि ही बटाट्याची भाजी आहे. सो ही बटाट्याची भाजी आम्ही मिसळमध्ये टाकणार आहे. करपली मम्मी.
बंद कर, बंद कर, बंद कर गॅस.
म्हणजे ते पण घेतलंस कसला
आणि ही आहे आमची मिसळ.
हे नको आता काय करू मी दाखवतो.
जाऊ दे, संध्याकाळी उपाशी राहायचे सगळे.
थांब, एक काम करते, असं बाजूला करते, मग व्हिडिओ काढूया.
1 2 3 ये.
घेणार आहे
पप्पा पण आले. थांब परत ये.
माझं बघ काका काय करतो.
मम्मी बाजूला 1 मिनिट मागे जा ना जरा. हा ये.
पारिजातकाची फुलं आहेत का रे? थोडीशी तरी.
हसीच नाही ग तू. परत हा माऊ, परत.
चालू करायचं काका लाईट दाखवणार.
1 2 and 3. अगं हस ग, हस जरा. परत हा, परत माऊ. 1 2 and 3.
आला आला.
<laughs>
हे घे, हे बघ तिकडलं.
चल पूजा.
आता फोटो काढायला स्ट्रगल चालू आहे.
म्हणून मी जात नाही समोर.
बघ, बघतच नाही माऊ.
माऊ
ते बघ.
माऊ आलं ग, आलं ग, इकडे बघ, इकडे बघ. साखर, साखर देऊया, साखर देऊया. गुलाबजामुन आहे, पण साखर खाईल.
नाही फोटो देऊ आपण.
हसले.
Very good.
आता रुईला दे, या दीदीला दे, या दीदीला दे.
आता रुहीला दे, या दीदीला दे, दीदीला दे.
घाला त्यांच्या डोक्यात घाला बाळाच्या.
हा हा थांब त्यांना. हा
व्हेरी गुड. धर आता या दीदीला, या दीदीला दे, दे दीदीला.
Happy birthday dear Mau, happy birthday to. कशी झाली आहे मिसळ?
खूप मस्त.
ते कुठली मी फेमस मिसळ कुठली आहे ती ठाण्याची? आपण गेलेलो कुठली का ती मामलेदार मिसळ, त्याच्यापेक्षा भारी आहे का?
मामलेदार. मामलेदार.
मी मामलेदारची टेस्ट नाही केली आहे.
टेस्ट केली तरी त्याच्यापेक्षा भारी आहे ही. मी केली आहे. <laughs>
मला काय विचारू,
आता आपण बिझनेस काढायचा आहे ना.
सरिताचे खरंच फॉलो करायला पाहिजे, काही करायचं असेल तर.
तिचं प्रमाण अचूक आहे.
Thank you बोल सरिताला. सरिताने व्हिडिओ बघितला तर आपला.
अरे हा, thank you Sarita madam.
<laughs> काय तुझं काय? <laughs>
शिल्लक कुठे आहे?